भक्तांच्या अलोट गर्दीत साजरा झाला महाड, पोलादपूर तसेच माथेरान येथे Mahashivratri Utsav. महाड, पोलादपूर तसेच थंड हवेचे ठिकाण माथेरान येथे महाशिवरात्री निमित्त भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने ठिकठिकाणच्या शिवालयांना भेट देऊन दर्शनाचा लाभ घेतला. महाडकरांचे आराध्य दैवत असलेले श्री वीरेश्वर महाराज मंदिरात आज महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण महाड शहरात एकच भक्तिमय वातावरण पाहावयास मिळत होते. महाशिवरात्री निमित्त महाडकरांची ग्रामदेवता जाकमातेची पालखी शहरातून भाविकांना दर्शन देत ढोल ताशांच्या गजरात श्री वीरेश्वर मंदिरापर्यंत येऊन पोहोचली. यावेळी महाड शहरातील विविध भागातील आखाडे काठ्या घेऊन भाविक वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री वीरेश्वर महाराज मंदिराकडे जाताना दिसत होते. दुसरीकडे पोलादपूर तालुक्यातही महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. पोलादपूर तालुक्यात सावित्री नदीच्या तीरावर असलेले पहिले श्रद्धास्थान म्हणजे देवळे या ठिकाणी सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत यात्रा, काठ्या, पालख्या असे भक्तिमय व उत्साहाचे वातावरण असते.
शिवभक्तांचे आकर्षण असलेला महादेव डोंगर या ठिकाणाहून 8 किल्ल्यांचे दर्शन होत असल्याने याला महादेवगड असे म्हटले जाते. या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांमार्फत देवालयाच्या अवतीभोवतीचा परिसर व पाऊलवाटा साफसफाई करून सजावट केली जाते. पोलादपूर तालुक्यातील गोवेले डोंगर जवळील असलेल्या महादेवाचा मुरा या ठिकाणी देखील जाऊन भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसेच लोहारमाळ येथे असणाऱ्या पुरातन मंदिरात शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलादपूर येथील पुरातन शिवमंदिरात, पळचील येथील शंकर मंदिरात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात महाशिवरात्र साजरी करण्यात आली. माथेरानमध्येही महाशिवरात्री निमित्ताने येथील स्वयंभू ग्रामदैवत श्री पिसारनाथ महाराज मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली होती. नवसाला पावणारे दैवत अशी ख्याती असलेले हे शंकराचे प्राचीन स्वयंभू मंदिर आहे. सकाळपासून इथे स्थानिक नागरिकांसह पर्यटकांनी दर्शनासाठी गर्दी केली.
आशीर्वादाने हे माथेरानमध्ये पहिले तुझ्या चरणाजवळ हा दीपोत्सव होतोय, तर तुझ्या पायाच्या पुण्याने, तुझ्या आशीर्वादाने त्यांच्या सगळ्या घरादारात मुलाबाळांना चांगला आनंद आनंद, अख्ख्या गावाला सुखी सांभाळ करत हे काय मी तुला आपलं मागून आशीर्वाद दे पिसरनाथ महाराजचे.
महात्मा गांधी मार्गावरील शिवमंदिर येथे शिवभक्त ग्रुपने भगवान शंकरांना मनोभावे अभिषेक केला. रात्री भगवान शंकराची पालखी शिवमंदिर ते राम मंदिर अशी काढण्यात आली. येथील पंचवटी नगर भागात नगराध्यक्षा प्रेरणा सावंत आणि गटनेते प्रसाद सावंत यांनी उभारलेल्या शंकराच्या मंदिरातही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. Bureau report, Swarajyalekh live, Raigad.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.